न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Inverter आणि बॅटरी चोरीतील आरोपींकडून चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर शहर police स्टेशनची कामगिरी. फिर्यादी सुनील कुमार रामभुज मौर्य, धंदा खाजगी नोकरी, राहणार नॉर्दर्न ब्रँच श्रीरामपूर, हे ममता एजन्सी औषध होलसेल मेडिकल श्रीरामपूर येथे काम करण्यास असून त्यांच्या मेडिकलमध्ये लाईट गेल्यावर वापरण्याकरिता शेजारील रूममध्ये मायक्रोटेक कंपनीचे एक इन्व्हर्टर, ट्रू पॉवर कंपनीच्या तीन बॅटऱ्या आणि ईस्टमन कंपनीच्या तीन बॅटऱ्या असे एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ठेवण्यात आला होता. सदरच्या बॅटऱ्या आणि इन्व्हर्टर दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री आठ ते दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान सदर ठिकाणाहून कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता लबाडीच्या इराद्याने चोरून नेले आहेत. याच्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी आणि तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी नामे विजय संजय वैरागर, वय सत्तावीस वर्ष, राहणार K B road, ward number सहा, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याने केल्या असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपीचा शोध घेतला असता तो त्याच्या राहत्या घरी असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्याच्याकडून तेहतीस हजार रुपये किमतीचे तीन ट्रू पॉवर कंपनीच्या इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या, अकरा हजार रुपये किमतीचा एक इट्समन कंपनीची इन्व्हर्टरची बॅटरी, एकूण चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्यात आला आहे.
श्रीरामपूर शहरात विविध ठिकाणाहून बॅटरी चोरीचे प्रमाण सध्या नजरेस येत होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी गुन्हे शोध पथकाला आम्ही आदेशित केलेले होते. गुन्हे शोध पथक तपास करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे विजय संजय वैरागर, वय वर्ष सत्तावीस, राहणार K V road, ward number सहा, shrirampur यास संशयावरून ताब्यात घेतले असून त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याच्याकडून चोरीच्या एकूण चार बॅटऱ्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. नमूद गुन्ह्याचा अधिक तपास करत असून अधिक यापेक्षा आणखी गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलवर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी श्रीरामपूर विभाग डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक श्रीरामपूर शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक Samadhan Solanke, police head constable Devidas Bhadakwad, police Naik Sharad Ahire, police constable Sambhaji Kharat, Ajit Patare, Amol Padole, Amol Gaikwad, Machhindra Chemte, Vaibhav Shitre, Ajinath Andhale, Sagar Bansode, Rameshwar Tarde, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Devidas Bhadakwad हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी abhi sonawane, shrirampur.